हॅलो फ्रेंड्स, आज आपण गृहिणीसाठी वीस महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार. एक, फ्रीजमध्ये भांड्याच्या ट्रेखाली पाणी साचले असेल तर एका स्पंजच्या साहाय्याने पाणी पुसावे. यामुळे फ्रीज लगेच साफ होते. दोन, डाळीला कीड लागू नये म्हणून डाळीमध्ये तमालपत्र, दालचिनी टाकून ठेवावी. यामुळे डाळी खराब होत नाही. तीन, खराब झालेला टोमॅटो केचप यांनी पितळेची भांडी, तांब्या घासल्याने भांड्यावर छान चकाकी येते. चार, बेसन लाडू चविष्ट होण्यासाठी बेसन भाजून जाडसर दळावे. यामुळे लाडू छान होतात व टाळूला चिटकत नाही. पाच, दूध कमी गॅसवर तापवल्याने दूध चांगले तापते आणि एकदम जाडसर साय येते. सहा, रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. सात, रोज रात्री झोपताना ओठांवर दही लावून झोपल्याने ओठ गुलाबी आणि मुलायम होतात आणि काळसरपणा दूर होतो. आठ, जर तुमचे केस गळत असतील तर पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावा, केस गळती थांबते. नऊ, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. दहा, मोहरीचे तेल दुधात मिक्स करून केसांना लावल्याने केस लांब आणि दाट होण्यास मदत होते. अकरा, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. बारा, चेहरा मुलायम आणि कोमल बनवण्यासाठी पुदिन्याच्या पानाचा रस चेहऱ्यावर लावा. तेरा, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. सोळा, रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घातल्याने तुमचे वाढलेले पोट हळूहळू कमी होते. सतरा, जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल तर सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळावी, याने आराम मिळतो.
अठरा. रोज कमीत कमी तीन लिटर पाणी प्यायलाच हवे. एकोणीस. शेळीचे दूध शरीराला शक्ती देण्यासाठी खूप फायदेशीर आहे. वीस. जर कपड्यावर तेलाचे डाग पडले असतील तर त्या डागावर थोडेसे पेट्रोल टाकून हाताने चोळा, डाग लगेच निघतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.